आमची सांगली जिल्ह्यामध्ये 4000 नाहीत, आमचे 1200च मुलं आहेत, 200च. नागपूरमध्ये 100च आहेत, 100च. गडचिरोलीमध्ये 50च आहेत, 50च. 1000 लोक जर असतील फक्त 1000 लोकांचंच काम करा म्हणून सांगणार, बाकीचे विचार सोडून द्या म्हणून सांगणार.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आम्हाला जगाच काय नको आता. हे जे उपाशी बसले त्या लोकांना द्या. हे लोक एवढे लिगली राहिले आहेत, बाकी कुठे आहेत मला माहीत नाही, त्यांचा विषय पण नाही.
धन्यवाद बाबा.
कळलं? आता इथं कोणी नसतील ना, आपल्या कोणासोबत चर्चा बी नाही करायची आणि कोण नसतील त्यांच्याशी बोलायचं पण नाही. ठीक आहे, त्यांनी जिथं बसून बाकीची गोष्ट आहेत, एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे.
बरोबर बरोबर आहे बाबा, तुमचं बरोबर आहे.
आता तुम्ही बाकीच्या गोष्टीला पण अडचण जर निर्माण करत असेल तर उपयोग नाही त्या गोष्टीला. तर तुम्ही सांगलीवाले आता सगळेजण 10 मिनिटं वेळ तुम्हाला देतो, तुम्ही साईडला झाडाखाली बसा, उन्हात बसू नका, ताई बसून फोन करा. आणि जेवढं फास्ट जेवढी तुमची माणसं आहेत, कारण बाहेरच्या जिल्ह्यातून एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
तेच तर बाबा.